मी
बोल बाई.
काय बनवते आपल्याला आज खायला?
आज आहे ना तर भाजीला काय करावं, आता आज बटाट्याची भाजी बनवणार आहे. भाजीला दुसरं काय नाही, आज
बरं.
रशातली भाजी बनवते बटाट्याची मस्तपैकी. मसाला कालचा उरलेला आहे थोडा, काळा मसाल्यातलं बटाटा बनवते. शेंगदाणे भाजून घेते थोडे, थोडंच करते भाजी, आपल्याला दोन टायमाला पूर्ण एवढी. तर मिक्सरचं सारखं बिघडत आहे, त्याला बनवून आणलं तरी बी काय करावं काय नाही काही समजत नाही. मिक्सरवाल्याला काय तिथं खाली नेतोय आणि खाली मिक्सर फिरतोय करा करा आणि म्हणतोय चांगलंय न्या, घरी आणून त्याच्यात मसाला बिसाला टाकला तर ते वाटतच नाही, बारीकच नाही होतोय. कांद्याची फोडणी देते थोडीशी, थोडा कांदा कापते. आता भाजीला मुग होते पण आता मुगाचं मेथगर केला असतं, पण जाऊन दे आता बटाटाच करीत आज. तुला डबा न्यायचा आहे का?
नाही.
इथंच खाऊन जा, मग रशातलंच बनवते, सुकं नाही बनवत. बटाटा कापून घेते थोडी, त्याच्यात एखादं वांग असतं तर मस्त झालं असतं. वाटाणे संपले आपल्या त्या दिवशीचे, सोलून ठेवते ते. हा झाला मग. मग कढीपत्ता किती मस्त आला आता, का काठीला होता त्या दिवशी, आता नवीन पालवी आली सगळी. लसणाची जिऱ्याची फोडणी देते. आपला गावाकडला म्हणजे लसूणच भेटत नाही आहे ना, हाबरेट लसूण आहे, गावठी लसूण लाल लसूण असतो, हे पांढरा हाबरेट लसूण आहे. सगळं हाबरेटच आलंय आता, गावठी गावरान काही राहिलंच नाही. भाजीपाला हाबरेट, लसूण हाबरेट, माणसं हाबरेट व्हायला लागले. तेल तापले, थोडेसे जिरे टाकून घेते आता, कढीपत्ता टाकते आणि कांदा टाकून घेते. भात गरम केला थोडासा. तुम्हाला सगळ्यांना बटाटा आवडतो, मलाच म्हणून बटाटे खाऊ वाटत नाही काय. अद्रक लसूणची पेस्ट टाकते, तेजपत्ता आहे, लाल मिरची पावडर टाकते आणि धना पावडर टाकते एक दीड चमच, हळद टाकते एक चमच आणि गरम मसाला आहे तो टाकते थोडा, आणि हा वाटलेला मसाला आहे तो पण टाकून देते. मस्त काळ्या मसाल्यातलं बटाटे आज. आणि चवीनुसार थोडं मीठ टाकते, चांगलंच मीठ. मसाला परतला, आता कोथिंबीर टाकून घेते. तर बटाटे पण थोडे मसाल्यात परतून घेते आणि मग पाणी वती ते.
शेंगदाणे आता आबड धोबड उकळीतच कुटी ती मस्त पैकी. खारा वांग्याला कसं टाकी दे तसं टाकते करून. बटाटा मसाला चांगला परतला, आता रस्सा बनवायला पाणी टाकते. एक दीड तांब्या बनवू का? शिजन ना मग. अशा रशामध्ये बाजरीच्या भाकरी मस्त चुरून खायला चांगल्या लागतात. बटाट्याची भाजी, वांग्याची भाजी, बोंबलाचा रस्सा. गावठी वांगे खायलाच नाही घेत. उकळीमध्ये टाकते आबड धोबड वाटून. आपल्या शेवग्याला पण फुलं आलेत ना, सगळे फुलं गळून गेलेत कशाने काय माहिती. एक शेंग येत नाही त्या शेवग्याला पण, नुसतं पाणी घाला त्याला. एवढा भारी मिक्सर द्यायचं आणि येड वाकडं घेऊन यायचं. बटाटा शिजलं का झाली शिजली भाजी तयार आपली. बारीक गॅस करून पाच मिनिटं ठेवून देते. पाच मिनिटात बटाटे शिजून निघाला. चला आता शेतातला मुळा आणते खायला पवार साहेबांना. बघा गेल्या वेळेस मी मुळा टाकला होता ना, ते आता मोठ्याला झालाय. हे बघा असा झालाय मुळा. जेवणासोबत खायला घेते. दाट झालाय तर मोठ्यालाच व्हायला लवकर.
बस झाला का एवढा? चार मुळे घेतले बस झाले. धुवून बिवून काढते आता. आज मस्त जेवणासोबत मुळा, काकडी आणि त्या दिवशी ह्याचा आवळ्याचा आचार बनवला होता ना, तो पण घेतला आता खायला. बघू दे आचार. हे बघा, लय मस्त आचार मुरला, लिंबू पण मुरलंय, मिरच्या टाकल्या होत्या त्याच्यात आणि आवळ्याचं ते. तुम्हाला बेसन खायचं का बटाट्याची भाजी खायची?
बटाटे भाजी केली.
हा.
बेसन खायचं मला, बेसन नंतर.
रशातली केली बटाट्याची भाजी.
देतो नंतर.
तुला घे ईशा त्याच्यात.
तुला खायची बेसन आहे?
तिने रात्रीच खाल्लंय.
तुला?
मला बी नको. मी आता मला बटाटा नाही आवडत, मी त्या रस्सा घेते, एक फोड घेते बटाट्याचा. घे तुला. धर लोणचं. ककडी कापा ना.
कशी कापू? गोल गोल करू का?
हा, गोल गोलच कापा. तुम्ही लसूण आहे का त्या वाटीत घ्या आणि तिला काकडी आणि मुळा त्याच्यात द्या वाटी. तुला घ्या त्याच्यात. या गरमागरम जेवायच्या भाकरी भाजी खायला. जेवायचं पीठ संपलंय वाटतं आता, आहे ना?
तुला कशी अशी ककडी कापायची म्हणजे ना खायला छान दिसते ती.
आता कशी कापली तर खायचीच आहे.
हे अशी घ्यायची, लगेच खायला मस्त दिसते. तुला दे, तुला कशात देऊ? परत दे तुला.
मला द्यायला. जेवा. लोणचं घ्या. मस्त झाली भाजी.
माझी बेसन भाकर दही खाली या चकाचक.
बेसन रात्री केलं तुम्हाला ठुलतं, तुम्ही खाल्लंच नाही, मग खा आता.
आपल्या इथं काकडीला येलो होता तर किती काकडे यायच्या बघ त्याला.
हम्म. त्याला ना खाणं होत नाही माझ्याशी, नाही तसं तीन चार वार मी केले ना किती का भारी.
घरी खाय पुरतं तर होत जाईल आपल्याला.
एकूण खाण्याचं असं, एकूण खाण्याचं असं. बरोबर बिल लावले ना सहा एक तरी टेन्शन नाही.